आपण आमरण उपोषण करण्याचा मागचा नेमका उद्देश काय आहे?
उद्देश नेमका असा आहे की आज 4 ते 5 वर्ष झालं आमची bhusampadan जमीन करण्यात आलेली आहे. उस्माननगर, तालुका kandhar, जिल्हा nanded, राष्ट्रीय महामार्ग 161A. 4 वर्षापूर्वी भूसंपादित करण्यात आलेली जमीन अद्याप अजून सुद्धा आम्हाला maveja मिळालेला नाही. त्याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्याकडे गेल्याच्या नंतर आम्हाला पळवापळवीचे उत्तर देण्यात येत आहेत. त्याचबरोबर काही राजकीय तडजोड सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आम्हाला अद्याप maveja मिळालेला नाही. त्याबाबत आम्ही आज दिनांक 24/4/2025 पासून आमरण उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला maveja मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीयेत.
त्यामध्ये नाव सांगा की
माझं नाव म्हणजे मी स्वतः शिवशंकर गुणाजी वारकड, उस्माननगर, आणि आमचे वडील गुणाजी लक्ष्मणराव वारकड, आई आमची सुलोचना गुणाजी वारकड.
उपोषण कोण कोण करत आहे?
आम्ही तिघ जण, आमचा पूर्ण परिवार उपोषणासाठी बसलेलो आहोत.
आपल्या मागण्या, प्रमुख मागण्या कोणकोणत्या आहेत उपोषणात? आपल्याला काय अपेक्षित आहे शासनाकडून?
आमच्या अपेक्षित हेच आहे की जे काही आमचं काही जमीन गेलेली आहे त्याची पुनर्चौकशी करून, पुनर् फेर चौकशी करून आम्हाला जो काही निर्णय आहे तो लवकरात लवकर घेण्यात यावा.
आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
प्रशासन या ठिकाणी आलं होतं का?
नाही, अजून आता प्रशासन आलेलं नाहीये, पण आज शनिवार सुट्टी असल्यामुळं बहुतेक सोमवारी येण्याची शक्यता आहे.
मग आता आपण 2 ते 2 दिवस सुट्ट्याचे दिवस आहेत मध्ये पण आमरण उपोषणाला बसला. वैद्यकीय चाचणी वगैरे करण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर वगैरे कोणी आले होते?
नाही, आतापर्यंत तर नाही आलेले आहेत, पण येण्याची शक्यता आहे.
आपण या ठिकाणी उपोषणाला बसल्याच्या नंतर प्रशासनाला कळवलं होतं ना या ठिकाणी उपोषण करत आहे?
हा, कळवलं होतं. आम्ही पोलीस स्टेशन उस्माननगर असेल किंवा kandhar असेल किंवा उपविभागीय अधिकारी असतील, सर्वांना आम्ही नोटीस दिलेली आहे आणि हा, अजून सुद्धा आलेले नाही आहेत.
म्हणजे अद्याप देखील ते या ठिकाणी कोणीच आले नाही.